नमस्कार मित्रांनो, डॉक्टर कृष्णकांत डोंगरे सरांचं भारतीय अस्पृश्यांची शौर्यगाथा हे अत्यंत प्रभावी पुस्तक आहे. माहितीपूर्ण इतिहास यात लिहिलेला आहे. तर याच्यातनं मी तिलका मांझी या स्वातंत्र्यवीराची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. ही सत्यकथा आहे आणि हे खरे स्वातंत्र्यवीर आहेत. हे भारतातील ओरिसा, बिहार व बंगाल या प्रांतामधला भाग उंच उंच अशा राजमहल टेकड्यांनी व घनदाट जंगलांनी व्यापलेला आहे. त्यात नागवंशीय संथाल आदिवासी लोकांची मोठी वस्ती होती. हे लोक शेती व शिकार करून आपला उदरनिर्वाह करीत असत. जंगलात मिळणारा शहद, डिंक व जंगली औषधं गोळा करून ती शहरातील लोकांना विकून कापड, चोपड वगैरे सारख्या आवश्यक वस्तू विकत घेत असत. या भागात नागा, मिझो, संथाल, संस्थाल व ओराव अशी नागवंशीय आदिवासी लोकांची स्वतंत्र लहान लहान राज्य होती. ते आपल्या राज्यात आनंदी व खुशालीचे जीवन जगत होते. बंगालचा तत्कालीन नवाब मीर जाफर याच्याकडून इंग्रजांनी सतराशे चौऱ्याहत्तर रोजी बंगाल, बिहार व ओरिसा या प्रांतांचे दिवाणी हक्क प्राप्त करून तेथे आपले शासन सुरू केले. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे शासन या भागावर सुरू झाल्यानंतर राजमहल येथील डोंगरावर घनदाट जंगलात राहणाऱ्या संथाल आदिवासी लोकांच्या परंपरागत जमिनी प्राप्त करण्यासाठी परप्रांतीय व्यापारी, जमीनदार, महाजन व जंगल ठेकेदार इत्यादी लोक ह्या भागाकडे आकर्षित झाले व कमी किंमत देऊन त्यांच्या सुपीक जमिनी ताब्यात घेऊ लागले. शिवाय या भागात युरोपीय मिशनरी लोक आपला ख्रिश्चन धर्मप्रसार करण्यासाठी दवाखाने, शाळा, वसतिगृह, दळणवळणासाठी रस्ते तयार करू लागले. या भागातील संताल आदिवासी लोकांच्या ज्या जमिनी व्यापारी, महाजन व जंगल ठेकेदारांनी विकत घेतल्या त्यावर शेतमजूर म्हणून आदिवासींना राबवून घेतले जात होते आणि जमिनी ठेक्याने देऊन पिके काढून घेत असत. एखाद्या वेळेस आवर्षण होऊन किंवा जास्त पाऊस पडून दुष्काळ पडला तर आदिवासींची गुरेढोरे जप्त करणे, त्याची घरेदारे जाळून टाकणे, शेतकऱ्यांना मारहाण करणे, त्यांच्या स्त्रियांची अब्रू लुटणे, लहान मुलांना बंधन बंधक करणे इत्यादी प्रकार करीत असत. राजमहल डोंगराच्या मधील जंगलात नागवंशीय संस्थाल आदिवासी कुटुंबात तिलका मांझी यांचा जन्म अकरा फेब्रुवारी अठराशे पन्नासमध्ये झाला.
संथाल आदिवासींवर होत असलेला अन्याय अत्याचार तो लहानपणापासून पाहत आलेला होता. आदिवासी नसलेल्या परकीय महाजन, व्यापारी, जमीनदार, जंगल ठेकेदार व ख्रिश्चन मिशनरी या लोकांना हुसकावून लावण्यासाठी अठराशे पंचावन्न छप्पनमध्ये सिंधू संथाल व कानू संथाल या दोघा आदिवासी तरुणांनी या भागातील संथाल विद्रोहाचे नेतृत्व यापूर्वी केले होते. या विद्रोहामागे त्यांचा <clears throat> सामाजिक जनजागृती करणे हा मुख्य उद्देश होता. त्यांनी शोषणमुक्त जीवनाचे स्वप्न पाहिले होते, म्हणून त्यांनी इंग्रजांसारख्या बलाढ्य शत्रूशी सशस्त्र लढा दिला आणि ते शहीद झाले. ब्रिटिश सरकारने इसवी सन सतराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये जंगल संरक्षण कायदा Forest Conservation Act eighteen seventy eight तयार केला. या कायद्याने जंगल सरकारच्या मालकीचे झाले. त्यावर इंग्रज सरकारने आपले अधिकारी नेमून चौकी पहारे बसविले. जंगलात राहणारे आदिवासी यामुळे बेघर झाले. आदिवासींचे उदरनिर्वाहाचे साधन म्हणजे लाकूडफाटा, फळे, कंदमुळे, जनावरांसाठी चारा, डिंक, शहद व वनातील जंगली औषधी वगैरे गोळा करण्यास गेल्यास आदिवासींना पकडून दंड व शिक्षा केली जाऊ लागली. तिलका मांझी वीस वर्षाचा तरुण झाल्यावर संथाल आदिवासींच्या परिस्थितीची त्याला चांगली जाणीव झाली होती. एकतर बाहेरून आलेले व्यापारी, महाजन, जमीनदार, ठेकेदार व ख्रिश्चन मिशनरी लोकांनी जंगलाशेजारी राहणाऱ्या आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करून त्याच्यावर त्यांना शेतमजूर केले होते आणि दुसरीकडे जंगल संरक्षण कायदा करून आदिवासींना जंगलात जाण्यास मनाई केली होती. या दुहेरी माराने संथाल आदिवासी अगदी हवालदिल झाला होता. तिलका मांझी याने या भागातील सर्व संथाल आदिवासी तरुणांच्या गुप्त बैठका घेण्यास सुरुवात केली आणि त्यांना त्यांच्या मुक्तीचा मार्ग सांगू लागला. त्याच्यापुढे सिंधू आणि कानू संथाल यांच्या सशस्त्र लढ्याचा व त्यांनी केलेल्या बलिदानाचा आदर्श डोळ्यासमोर होता. त्याने संथाल आदिवासींना एकत्र करून पुन्हा इंग्रज, ख्रिश्चन मिशनरी व बाहेरून आलेले व्यापारी, जमीनदार, महाजन, ठेकेदार यांच्याबरोबर लढण्यास करिता शस्त्र उचलण्यास आवाहन तो करू लागला. त्याने या भागातील हिंदू, मुसलमान व आदिवासी या सर्वांना संघटित केले. जोपर्यंत या भागात इंग्रजी शासन आहे तोपर्यंत या भागात राहणाऱ्या सर्व लोकांना शांततेने मिळून मिसळून इंग्रज राहू देणार नाहीत याचा विचार करून बाहेर आले बाहेरून आलेल्या लोकांचा या भागातून उच्चाटन करण्याचा निर्णय तरुण तिलका मांझी याने घेतला. त्याकरिता या भागातील तरुण संथाल आदिवासी तरुणांची एक सेना तयार करून संथाल आदिवासींच्या स्वातंत्र्याची पहिली लढाई म्हणून तिलका मांझी याने छोटा नागपूर भागात असलेला इंग्रजांचा खजिना लुटून सर्व जाती धर्माच्या गरीब लोकांना वाटून दिला. तसंच तो सर्वांच्या सुखदुःखात सामील होऊन सर्वांना धाडस बांधू देऊ लागला. त्यामुळे त्या भागातील जनता त्याला आपला हितचिंतक मानू लागली आणि त्याच्या स्वातंत्र्याच्या लढ्यात स्वखुशीने सामील होऊ लागली.
त्यांच्या भरोशावर त्याने इंग्रज सैन्याबरोबर छोट झालेल्या छोट्या मोठ्या लढायात गनिमी काव्याने विजय मिळवला होता. तिलका मांझी याने चौदा मार्च अठराशे एक्क्याऐंशी रोजी ओरिसा व बिहार या प्रांतांच्या मध्ये असलेल्या बनियारी जोर येथील इंग्रज छावणीवर हल्ला चढवून पहिला सं संस्थाल आदिवासींचा लढा यशस्वी करून दाखवला. ब्रिटिश राजवटीविरुद्ध क्रांतीची <clears throat> मशाल हातात घेऊन आणि आपल्या पारंपरिक शस्त्रांनी लढा देऊन आपल्या विजयाची पताका उंच केली. या लढाईत त्याने त्याचे चार भाऊ व इतर तीनशे अठ्ठ्याऐंशी संथाल आदिवासी शहीद झाले. इंग्रजांचे अनेक सैनिक मारले गेले व त्यांना आपले सामान, दारुगोळा, बंदुका सोडून पळून जावे लागले. अशा प्रकारे इंग्रजांच्या अनेक सैनिक छावण्यांवर तो हल्ले चढवून इंग्रजांना सळो की पळो करून सोडू लागला. त्याने अनेक ठिकाणच्या इंग्रज खजिन्यांवर लुट खजिन्यांना लुटून आपली सैनिकी शक्ती वाढवली. तेरा जानेवारी अठराशे चौऱ्याऐंशी रोजी तिलका मांझी याने भागलपूर भागलपूर पोलीस स्टेशनवर आपल्या संस्थाल आदिवासी सैन्याला घेऊन जोरदार हल्ला चढविला. तेथील सर्व पोलिसांची कत्तल करण्यात आली. तर इंग्रज पोलीस इन्स्पेक्टर क्लिव क्लिवलंड आपला जीव घेऊन घोड्यावर बसून पळून जात असता त्याला तिलका मांझी याने स्वतःच्या ताळाच्या झाडा एका स्वतः एका ताळाच्या झाडावर चढून त्याच्या छातीत बाण मारला. तो जखमी होऊन पळून गेला. त्यामुळे सर्वत्र इंग्रज सैन्यात दहशत निर्माण झाली होती. राजमहल टेकडीवर तिलका मांझी आपला विजय उत्सव साजरा करीत आहे व सर्व लोक बेसावध आहेत हे पाहून इंग्रज सैनिक अधिकारी कर्नल सर आयरन कूट याने सैन्य जमा करून राजमहल टेकडीला घेरून टाकले व एका रात्री तिलका मांझी राजमहल टेकडीवर विश्रांती घेत करीत आहे असे पाहून त्याच्यावर आक्रमण केले. या चकमकीत तिलका मांझीचे बरेच सैनिक मारले गेले, पण तो इंग्रजांच्या हातावर तुरी देऊन पळून गेला. त्याने आता सुलतानगंजच्या पर्वतावर शरण घेतली. इंग्रज सैनिक अधिकारी त्याच्या मागावर होते. त्यांनी आपल्या हेरांचे सर्वत्र जाळे पसरवले होते. तसेच तिलका मांझीला पकडून देणाऱ्यास दहा हजार रुपयांचे नगदी बक्षीस ठेवले. तशी देवण <clears throat> दवंडी आजूबाजूच्या सर्व गावात दिली जाऊ लागली. तिलका मांझी इंग्रज सैन्याशी गनिमी काव्याने ठिकठिकाणी टक्कर देत होता. तिलका मांझीला ऐनकैन कोणत्याही प्रकारे पकडण्याची योजना इंग्रजांनी आखली. त्यांना हेराकडून कळले की तिलका मांझी सुलतानगंज पर्वतावर आहे हे समजल्यावर इंग्रजांनी संपूर्ण पर्वताला वेढा दिला. अनेक दिवस वेढा पडल्यामुळे पर्वतावरील अन्नधान्य व पाण्याचा साठा संपत आला. त्यांना अन्नधान्य व पाण्याची टंचाई भासू लागली. तसेच तिलका मांझीचे काही विश्वासू साथीदार इंग्रजांना बक्षिसाच्या लोभाने फितूर झाले. त्याचा फायदा इंग्रजांनी घेण्याचे ठरवले. एका रात्री सुलतानगंज पहाडावर बेसावध असताना तिलका मांझीला त्याच्याच साथीदारांकडून पकडण्यात आले. त्याचे हातपाय पक्के चार. <clears throat> घोड्यांना बांधून फरफटत निर्दयीपणे भागलपूर येथील सैनिक छावणीत नेण्यात आले. तिलका मांझी तरुण व जिद्दी असल्यामुळे तो या फरफटीत जिवंत राहिला, परंतु त्याच्या संपूर्ण शरीराची चामडी सोलून निघाली होती. त्याला भागलपूरच्या एका मोठ्या चौकातील पिंपळाच्या झाडावर फाशीवर दिनांक सतरा जून चौरा अठराशे चौऱ्याऐंशी रोजी लटकवण्यात आले. इंग्रजांच्या जुलमी सत्तेला आव्हान देऊन त्याच्याविरुद्ध निकराचा लढा दिला. त्याचबरोबर नागवंशीय संताल आदिवासी लोकात जागृती निर्माण करून त्याने आपल्या प्राणांची आहुती दिली. तिलका मांझी हा इंग्रजाविरुद्ध निकराचा लढा देणारा स्वातंत्र्य सैनिक होता. भागलपूरच्या ज्या चौकात त्याला फाशी देण्यात आली त्या चौकात भारताच्या स्वातंत्र्यानंतर त्याचा पुतळा बसवण्यात आला आहे व तेथे दरवर्षी त्याच्या जयंती त्याची जयंती साजरी करण्यात येऊन पुष्पांजली वाहण्यात येते. तिलका मांझी याच्या कर्तबगारी व शौर्याची नोंद आजपर्यंत इतिहासकारां इतिहासकारांनी फारशी घेतलेली नाही व भारतीयांना त्याच्याबद्दल फारशी माहितीही नाही. इतर अनेक स्वातंत्र्य लोकांना आपण स्वातंत्र्यवीर आणि शहीद म्हणून दर्जा देतो, परंतु हे जे प्रत्यक्षात ज्यांनी स्वातंत्र्यवीरची भूमिका निभावली, शरण गेले नाहीत, माफी मागितली नाही, काही मोबदल्यात त्यांनी मागितलं नाही, स्वतःचा स्वार्थ बघितला नाही, असे जे शहीद झालेले तिलका मांझीसारखे जे खरे स्वातंत्र्यवीर आहेत त्यांना मानाचा सलाम आणि त्यांच्याविषयी आपण अधिकाधिक लोकांना जागृती करून दिली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडल्यास नक्कीच इतरांना शेअर करा आणि तुम्ही देखील वेगवेगळ्या अशा आपल्या खऱ्या स्वातंत्र्य सैनिकांविषयी वाचा. या पुस्तकामध्ये अशा अनेक नायकांची माहिती दिलेली आहे. भारतीय अस्पृश्यांची शौर्यगाथा डॉक्टर कृष्णकांत डोंगरेंचं पुस्तक आहे आणि हे प्र जे पुस्तक आहे हे याचा संपर्क जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल हे पुस्तक तर याचा संपर्क बहुजन साहित्य प्रसार केंद्र नागपूर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस एकोणचाळीस सत्तर पंच्याण्णव, चौऱ्याण्णव वीस एकोणचाळीस सत्तर पंच्याण्णव, बहुजन साहित्य प्रसार केंद्र यांचं हे भारतीय अस्पृश्यांची शौर्यगाथा डॉक्टर कृष्णकांत डोंगरेंचं हे पुस्तक आहे. तर शेअर करा मित्रांनो इतरांना देखील. Take care, bye bye.